कुठेतरी दूर सह्याद्रीच्या निबिड अरण्यात, जिथे सूर्यकिरणही जमिनीला स्पर्श करायला घाबरतात, तिथे एक आवाज घुमतोय. तो आवाज आहे एका कोसळणाऱ्या स्वप्नाचा, म्हणजेच तुळशी धबधब्याचा. हा प्रवास फक्त एका ठिकाणाचा नाही, तर स्वतःला शोधण्याचा आहे.
आपण तुळशी डॅमला आलोय मित्रांनो. तुम्ही बघू शकता रस्ता. तिकडे आशू आहे, पुढे नंदू मामा, पुढे मनीष दादा चालले आहेत. रोड बघा, खतरनाक रोड आहे. हे बघा नंदू मामा हाय करतायत.
पावसाचे बारा महिने
इथे पाणी असतं कायम
कायम.
विचार पण नाही करत, फक्त बघायला, फक्त बघायला आतमध्ये काय जात.
गुफा पण आहे, गुफा पण आहे.
इथे.
हा, मोठी बॅटरी आणली पाहिजे होती.
हम्म.
आणि आपण ज्या नदीला जाणार होतो ना, तो रस्ता पण इकडनंच जातो.
हा, इकडूनच आहे.
हा हा रस्ता व्यवस्थित असता ना तर इथून गाडी गेली असती आपली.
ओके. हा पूर्ण कातळ आहे, त्याच्यामुळे बनवला नसेल वाटतं. पुढे बघूया आपण आता. रस्ता एकदम खडतर आहे, पण मजा येईल.
नेहमीच असं वाटतं की आपण कुठेतरी पोहोचण्यासाठी धावतोय, पण नक्की कुठे? आज या वाटेवर चालताना जाणवलं की कधी कधी रस्ताच ध्येयापेक्षा जास्त सुंदर असतो. लोक म्हणतात हा फक्त एक धबधबा आहे, पण माझ्यासाठी माझ्यासाठी हे एका संघर्षाचं प्रतीक आहे. कित्येक मैलांचा प्रवास, हजारो अडथळे आणि शेवटी ही मुक्तपणे मारलेली झेप.
हे पाणी हे सांगतंय की थांबलात तर संपलात. दगड कितीही मोठा असला तरी पाणी आपला मार्ग शोधतच. कदाचित मलाही हेच हवं होतं, थोडं थांबणं आणि पुन्हा नव्या जोमाने वाहणं.
तुम्ही बघू शकता आपण आता पोहोचलोय ज्या ठिकाणी आपल्याला यायचं होतं त्या ठिकाणी आपण आलोय. पुढे आशू चाललाय, तुम्ही बघू शकता. आणि हा बघा, ज्याच्यासाठी आपण वाट बघतो ज्याची, तो धबधबा आपल्या जवळ आलेला आहे. हा बघा. टाडाडाडा. मित्रांनो, आज आपण पोहायला आलोय इथे धरणावरती, धबधब्यावरती. आपल्या सोबत आहेत मामा, मनीष दादा आणि गावची मंडळी. तुम्हाला धबधबा दाखवतो, आवाज जाणार नाही, आवाज कनेक्ट होणार.
इथे आल्यावर वेळेचं भान उरत नाही, फक्त उरतो तो पाण्याचा नाद आणि वाऱ्याची झुळूक. हे पाणी आपल्याला शिकवतं की मार्ग कितीही कठीण असला तरी आपलं ध्येय गाठण्यासाठी सतत वाहत राहणं किती गरजेचं आहे. कधीतरी स्वतःसाठी वेळ काढा. या राकट देशाच्या, कणखर देशाच्या आणि दगडांच्या देशाच्या कुशीत स्वतःला हरवून पहा.
आता हे चालले आहेत स्विमिंग पूल मध्ये, इंडियन स्विमिंग बाथ शॉवर के साथ, इंडियन स्विमिंग बाथ शॉवर के साथ.
मित्रांनो, आपण आलोय धबधब्याजवळ. तुम्हाला ऐकायला येतंय की नाही माहिती नाही, पण बघू शकता तुम्ही धबधबा. तुळशीचा धबधबा आहे हा. वाव, किती मस्त वाटतंय. तुम्ही इकडचं हे बघू शकता नजारे. इथे एक गुफा पण आहे आणि इथे आपण. शेवटी आम्ही मज्जा करायला सुरुवात केली आहे मित्रांनो. आता तुम्ही बघू शकता, आपण आता पाण्यात जाणार आहोत. पाण्यात जातोय आपण.
इकडे इकडे या.
चालू केलाय, चलो.
मार मार, तू मार, तू मार, तू.
मारू उडी.
चालत जा.
ये जा.
या हा स्टार्ट आहे. या ऍक्शन थ्री. या
यस,
पोचलात.
कसं वाटतं तुम्हाला?
मस्त वाटतंय.
मी व्यवस्थित आलो ना?
हो, एक नंबर.
यस.
मित्रांनो, आपण आलोय धबधब्यावर. आपल्या सोबत आहे आशू. अरे जीवला जीवाचा. धोंडू मामा गेला.
आलो आलो बाबा, एवढं काय तुला वाटतंय? आमच्या नादाला होत नाही इकडे मग.
मित्रांनो, आता इथून आपण रजा घेतोय. तुम्ही बघू शकता माझ्या मागे हा तुळशीचा धबधबा आहे. बघू शकता तुम्ही. खूप मजा आली इथे. मजा खूप केली. धबधबा पण छान होता. Cool water. हा बघा, सुरुवातीला वाटलं खूप खड्डा असेल, खूप खोल असेल, बट तसं काही नाही आहे. मी नेहमीच लोकांना सेफ जागा दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही सुद्धा सेफ जागा आहे, तुम्ही येऊ शकता, एन्जॉय करू शकता.
पुन्हा भेटू अशाच एका प्रवासात. तोपर्यंत निसर्गाला जपा, निसर्ग तुम्हाला जपेल.